सोळा सतरा लाखात म्हणतात ते हा फ्लॅट. तर मग काही ते बिल्डर हप्ते प पण दहा लाख त्यांना कॅश द्यावं लागते. आता एक तर ना नावावर होत नसेल आणि सध्या तुम्हाला माहिती आहे पुण्यात पाडण्याचे प्रकार जास्त चालू आहे.
नमस्कार फ्रेंड्स, सर्वजण म्हणत होते की सोळा सतरा लाखात फ्लॅट कुठं आहे, पुण्यात भरपूर फसवणूक होते, काही काही लोक एकच जागा चार लोकांना विकता विकतात आणि नंतर बिल्डिंग पडतात. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे सविस्तर की फ्लॅट कोणता आहे, कुठं आहे आणि फ्लॅटची प्रोसिजर काय आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि त्याच्यानंतर तुमचे हे पण प्रश्न होते, आता दिवाळी सीझन आहे त्याच्यामुळे माझे ब्लॉग कमी येत आहे आणि हा ब्लॉगसुद्धा म्हणजे आठ ते दहा दिवस झाले मी आत्ता अपलोड करत आहे, कारण सध्या मीशो, फ्लिपकार्ट, अमेझॉन दिवाळीचा सेल आहे. मला बंपर ऑफ म्हणजे भरपूर व्हिडिओ करायचे आहेत. आणि तुमचा हा पण प्रश्न होता की हे प्रोडक्ट तू रिटर्न करते की कसं, तर चला बघूया.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्हाला तुम्हाला मी बोलली होती ना, मी फ्लॅट बघितलेला आहे. ते एक मिनिट.
मी सध्या जिथे राहत आहे तिथले ओनर खरंच खूप भारी आहेत आणि छान आहे. मी अजिबात फ्लॅट चेंज केला नसता किंवा काही केला नसता, परंतु काय करू, इथं लिफ्ट नाही आहे आणि आईला, मुलांना आणि मला भरपूर असा त्रास होतो, कारण मला शूटसाठी याच्यासाठी वारंवार पार्लरमध्ये इकडे तिकडे जावं लागते स्वराजला स्कूलला नेण्यासाठी. तर मी जिथं राहतो ना त्याच्या मागच्याच साईडचा हा फ्लॅट आहे, तर त्याच्यामुळे हा मला खूप आवडला होता, गॅलरी वगैरे सर्व, तर म्हणून मी त्यांना विचारला होता. तर ते सतरा लाख याची किंमत सांगत आहेत.
त्यामुळे बघू आता काय होते. तर आज मला थोडं ब- थोडं नाही चांगलंच बरं वाटत आहे. खूप माझी तब्येत डल झाली होती. तर स्वराज स्कूलला गेलेला आहे आणि काल मी हॉस्पिटलला गेली होती ना, म्हणून कपडे हे ओले झाले होते. तर पुन्हा आता वाळू घातलेले आहेत. आता मस्तपैकी सगळ्यात अगोदर नाश्ता करतो. स्वतःची काळजी घेणे पण आवश्यक आहे आणि एक्झर्शन म्हटलं की होतेच तसं, बरोबर. तर चला नाश्ता करूया आधी.
तर मी त्यांना विचारलं की बाबा सतरा लाखात तुमचे फ्लॅट विकायचे आहेत का, मी तुम्हाला काही कॅश देते सात ते आठ लाख रुपये आठ लाख रुपये आणि राहिले आपण बिल्डर हप्ते घेऊया. परंतु ते बोलले नाही आणि मला बोलले की तुम्ही इथं फ्लॅट घेऊ नका, हे नगरपालिकेमध्ये होता येतात आणि याची खरेदी वगैरे विक्री लवकर म्हणजे नावावर वगैरे होत नाही, प्रॉब्लेम होतो. आणि जर तुम्हाला घ्यायचाच असेल हा फ्लॅट तर तुम्ही मला दहा लाख कॅश द्या आणि उरलेले आपण काहीतरी बिल्डर हप्ते करूया, म्हणजे ते पण सात एका वर्षाच्या आत तुम्हाला ते नील करावं लागेल. तर असं माझं त्यांचं बोलणं झालं होतं. तर त्याच्यापेक्षा ते बोलले रायकर माळा जिकडं आहे तिकडे बावीस लाख रुपयात वन बी एच के आणि ते म्हणजे लोन वगैरे करून देऊ आणि ते त्याच्यानंतर ते तुमच्या नावावर पण करून देऊ असे ते बोलले. तर आता तुम्हाला मी फ्लॅट दाखवलेला आहे, तर तुमचा काय सल्ला आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण आमच्या गावाकडे घेण्याची वगैरे पद्धत खूप वेगळी आहे, नावावर वगैरे सर्व होते, परंतु इकडे खूपच वेगळं आहे आणि फसवणीचे प्रकार जास्त असल्यामुळे मी थोडी घाबरत आहे. तर इथं सकाळ झालेली होती आणि सकाळ झाल्यानंतर आई, तुम्हाला आता माहीत आहे आईचं ऑपरेशन झालेलं आहे, आई आपल्याकडे आहे. तर मस्तपैकी मी पण माझ्यासाठी काय म्हणतो त्याला ड्रॅगन ड्रॅगन फ्रूट्स कापलेला आहे. स्वराजलासुद्धा टिफिनमध्ये दिलेला आहे आणि आईलासुद्धा नाश्त्यामध्ये पपई आणि ड्रॅगन फ्रूट्स दिलं आणि मी सुद्धा तेच खाल्लेलं आहे. कारण माझीसुद्धा तब्येत बरी नव्हती, तुम्हाला माहिती आहे. सोळा ते सतरा सलीन मी घेतले, कारण मला विकनेस भरपूर आला होता, कॅल्शियम कमी झालं होतं, रक्ताचं प्रमाण कमी झालेलं होतं. आणि कसं आहे, जबाबदारी जेव्हा असतं होत अंगावर येतात ना तेव्हा तहान भूक काहीच होत नाही. आणि सध्या मला एवढं प्र प्रमोशनचं काम आहे की तुम्हाला मी सांगू शकत नाही. खूप छान अर्निंग मला तिकडून होत आहे, त्याच्याचमुळे मी आता यूट्यूबकडे दुर्लक्ष केलेलं आहे. जर आपण व्यवस्थित कंटेंट टाकलं ना यूट्यूबला म्हणा की किंवा इन्स्टाला, तर इन्स्टाला खूप छान अर्निंग होते. परंतु लोकांना फक्त यूट्यूबच्या मागं लागलेले आहेत, याची काढू दे, त्याची काढू दे, त्याची, आणि काही नाही तर मग एखाद्याच्या चरित्रावर बोलून त्याची बदनामी करू दे. एखाद्या व्यक्तीकडे आपण लक्षही देत नाही, वारंवार त्याच व्यक्तींना बोलणे, त्याच व्यक्तीला बोलणे. परंतु कसं आहे, या सगळ्यातून मी निघालेली आहे. मला रोस्टिंग पण झालेली आहे, किती किती लोक वर्ष वर्षभर माझ्या मागे लागलेले आहे, तुला हे करू आम्ही, तुला ते करू. परंतु मी सगळ्यांना ठामपणे उत्तर दिलेलं आहे, इथपर्यंत पोहोचलेली आहे. कारण मला माहिती होतं मी चुकीच्या मार्गाने जात नाही आहे. माझं एकच लक्ष आहे, एकच ध्येय आहे की होईन तोवर मी मा माझं पुण्य फुलाची पाकळी गरिबांना मदत करणार. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या स्वराला चांगल्या जॉबवर लागणार, मला तिला सोशल मीडियावर नाही टाकायचं. आणि दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची की माझ्या मुलाला मला स्वतःचा व्यवसाय लावून द्यायचा. येणाऱ्या एका वर्षात मी स्वतःचं घर घेऊन दाखवणार आहे, म्हणजे दाखवणार आहेच. आणि मी चांगल्या मार्गाने कमावत आहे. लोकांनी मला माझ्या चरित्रावर डाग उडू द्या, काही लोक द्या, कारण की ह्या हे समाजाची रीतच आहे. जेव्हा एखादी महिला प्रगती करते ना तर तेव्हा तेव्हा तिच्या प्रगतीची चर्चा कमी आणि तिच्या चरित्राची गोष्ट स चांग जास्त केल्या जाते. परंतु मला हे नाही समजत, काही लोक म्हणते तू म्हातारी आहे, रानू मंडल आहे, तुझ्या हट्टीचा ढाचा हे आहे ते आहे, आणि तेच लोक उलट माझ्या चरित्रावर डाग उचलतात. आणि मी खुलेआम सांगितलेलं आहे, माझं जर काही जर असेल ना तर तुम्ही मागं लागा माझ्या आणि मला ते पुरावे द्या आणि माझ्याकडून एक लाख रुपये बक्षीस घ्या. परंतु कसं आहे ना, मी कशी आहे ना ही आरशात पाहिल्यानंतर मला माहिती आहे, त्याच्यामुळे अशा लोकांना उत्तर देणं मी टाळतेच, बरोबर. एकदा माझा जाग्याचा प्रश्न नील झाला ना की लवकरच मी स्वतःचा व्यवसाय लावणार आहे, म्हणजे जेणेकरून स्वराजला पुढं जॉब लागो की नको तो स्वतःचा व्यवसाय लावणार आहे आणि स्वराला पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण देणार आहे. तर असं माझं एम आहे आणि त्या स्वप्नासाठी मी लढत आहे. जे माझ्यासोबत झालं ते माझ्या मुलांसोबत होऊ नये, बस एवढीच माझी एक इच्छा आहे. नंतर मी सगळं काही आवरून घेतलेलं आहे. नंतर स्वराज पण शाळेतून आलेला आहे आणि जागेचं आणि एका ठिकाणी जागा पण बघितलेली आहे, बैठं घर आहे, ते पण खूप छान आहे. म्हणजे बेडरूम आहे, हॉल आहे आणि किचन आहे आणि संडास बाथरूम आहे. ते पण जागा खूप छान आहे. त्या पण जागेचा सौदा सुरू आहे. ते कसं बैठं घर आहे, म्हणजे प हे काय म्हणतो त्याला, अपार्टमेंट सिस्टीम किंवा फ्लॅट सिस्टीम नाही आहे. त्याच्यामुळे माझा विचार सुरू आहे की तेच घ्यायचं. तर इथं सर्व काही जेवण वगैरे झालं, आईला पण जेवण दिलं, स्वराजला जेवण दिलं, मी पण जेवण करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आई मस्त बेडरूममध्ये झोपलेली आहे, कारण आईला पण डॉक्टरनी आराम सांगितलेला आहे. आणि मला आजच माझ्या म्हणजे कालच माझ्या सलाईन संपल्या, तर आज पण मला मेडिसिन घेऊन झोपायचं होतं. तर मी सुद्धा जेवण वगैरे केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मेडिसिन घेतलेलं आहे आणि स्वराजला इथं झोपण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि मी पण आता मस्तपैकी झोपणार आहे, कारण संध्याकाळी भरपूर दिवस झाले माझे प्रमोशनचे व्हिडिओ ना पेंडिंग आहे. परंतु त्या मॅडम वगैरे सर्वजण सांगत होत्या की तुमची तब्येतीची काळजी घ्या, तुमची तब्येत आधी व्यवस्थित करा. तुमची जर तब्येत व्यवस्थित असेल तर व्हिडिओ काय बनणारच आहे, राहणार नाही आहे. तर त्याच्यामुळं मी सगळ्यात अगोदर आता माझ्या तब्येतीची काळजी घेणार आहे, कारण माझ्या आणि माझ्या आईला मुलांशिवाय कोण नाही आहे. तर आई पण तिकडे बेडरूममध्ये झोपलेली आहे आणि स्वराजला घेऊन मी इकडं झोपलेली आहे. त्याच्यानंतर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी मी उठलेली आहे. त्याच्यानंतर मी भांडी वगैरे घासून घेतली आणि चहा वगैरे आईला करून दिला. चहा वगैरे करून दिल्यानंतर मला माझे व्हिडिओ शूटला जायचं होतं, कारण भरपूर दिवस झाले माझे व्हिडिओ पेंडिंग होते. त्या तर मॅडम म्हणत होत्या की बाबा बरं नसणार तर शूट करू नका, परंतु कसं आहे घरात पार्सल आहेत आणि जे जर ते, ते जर पार्सल रिटर्न गेले तर माझं दहा बारा हजाराचं नुकसान होते. त्याच्यामुळे पन्नास पार्सल माझ्या इथं होते. आणि तुमच्या सर्वांचा एकच प्रश्न असतो की बाबा हे पार्ट पार्सल तुम्ही रिटर्न करता का? तर आमची पॉलिसी अशीच ठरलेली आहे की ते मला प्रोडक्ट देणार, मी त्या प्रोडक्टचा रिव्ह्यू देणार आणि त्या प्रोडक्टचा रिव्ह्यू झाल्यानंतर मी ते प्रोडक्ट त्यांना परत देणार आणि मग त्याच्यावर सेल होतो आणि त्याच्यावर आमचं अर्निंग ठरते. आणि मला बेस्ट काय वाटते इन्स्टावर व्हिडिओ टाकणं, कारण ह्या लोकांचं प्रमोशनवाल्यांचं काम प्रोफेशनल असते, त्यांना फक्त व्हिडिओ टाकायचे मतलब आहे. तुमचा व्हिडिओ व्हायरल हो अथवा ना हो, तुमच्या व्हिडिओला लिंक मागे कोणी की नका मागू, त्या वस्तूचा सेल हो अथवा ना हो, फक्त त्यांना मार्केटिंग आणि ॲड करायची असते. म्हणून मी त्या लोकांसोबत काम करत आहे. आता माझ्या कामाला मकर संक्रांतीला एक वर्ष पूर्ण होणार आहे आणि मला तुम्हाला सांगताना खरंच गर्व वाटते की मीशो माझे मा मीशोमध्ये माझी सेलिंग ही हायेस्ट आहे. म्हणजे मराठी क्रिएटरमधून मी सगळ्यात जास्त सेल मीशोचा करून देत असते. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं जी तुम्हाला पार्सल दिसत आहे ते पन्नास ते साठ पार्सल होते आणि ते जर रिटर्न गेले असते तर माझं समजा पंधरा ते वीस किंवा वीस ते पंचवीस असं एवढं तर नुकसान माझं निश्चितच होतं. त्याच्यामुळे मी ते होऊ देणारी नव्हती. मी स्वतःला रिकवर केलं तीन दिवसात, म्हणजे चार दिवसात रिकवर केलं. आणि रिकवर झाल्यानंतर सगळ्यात अगोदर आज मला चार ते पाच म्हणजे एकाच दिवशी अकरा व्हिडिओ मी शूट केलेले आहेत, म्हणजे काही साड्यांचे, काही प्रोडक्टचे असे शूट करण्यासाठी मी गेली.
फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत शेवटी आता पार्लरला. आता करतो मेकअप, शूट करायचा आहे कपडे जा. आता आजारी असल्यावर शूट तर आपण सोडू नाही शकत, काम तर बंद करता येत.
परंतु सायली पण म्हणत होती स्वतःच्या तब्येतीची काळजी घे आणि एकटी घरी शूट करू नको, तू माझ्या पार्लरला ये, इथं मी मेकअप वगैरे करून देते आणि तुझा शूट करून देते. बिचारी मेकअप पण करून घेते आणि व्यवस्थित माझा शूट पण करून देते. तर इथं आता मी शूट करण्यासाठी सायलीच्या पार्लरला गेलेली आहे.
हाय फ्रेंड्स, तर चला वर्क, रिटर्न टू वर्क. काम काही थांबत नसते. पाच दिवस सलाईना घेतलेल्या आहेत, चौदा ते पंधरा सलाईना घेतलेल्या आहेत आणि प्रोडक्ट रिटर्न मध्ये होते, त्याच्यामुळे शूटला यावंच लागलं. तर बघू शकता साडी खूप सुंदर आहे. त्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला ही साडी देणार आहे. प्राइस तर आता मी व्हॉइस ओव्हरमध्ये सांगणार तुम्हाला, कारण मला पण प्राइस माहीत नाही. साडी पण खूप छान आहे.
ओके.
तर खूप छान अशी कांचीपुरमची साडी मला रिसीव झालेली होती. आणि हा करीना पॅटर्न जो ड्रेस आहे ना, हा पण खूप छान आहे. पार्टी वेअर आहे आणि फेस्टिवल वेअर आहे, जे तुम्ही वेअर करून मस्तपैकी म्हणजे मनसोक्त फिरू शकता. आणि हे दोन्ही ड्रेस मला रिसीव झालेले होते मिशोवरून. आणि हे जे प्रोडक्ट मा आजच्या व्हिडिओमध्ये जे कोणते तुम्ही प्रोडक्ट बघताय, साडी, ड्रेसेस, तर खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी हे प्रोडक्ट देणार आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. कारण फ्लिपकार्टवर आणि मीशोवर दोन्ही इथं सध्या ब्लॉक बस्टर सेल आहे, बिग मिलियन सेल आहे फ्लिपकार्टवर, मिंत्रावर पण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिवाळीसाठी भरपूर असा सेलिंग होणार आहे. तर तिथं संध्याकाळचे भरपूर आम्ही व्हिडिओ शूट केलेले आहे. आणि आता आई घरी असल्यामुळे मी नो टेन्शन आहे. आईला घरी ठेवलेलं होतं स्वराजजवळ आणि नंतर फायनली मी इथं आलेली आहे. परंतु स्वराजची मला थोडी भीतीच वाटते, कारण तो भरपूर असा मस्त्या करतो आणि आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. आणि मुळात म्हणजे मला अकोटलाही जायचं होतं दिवाळीला, त्याच्यामुळे मला फटाफट शूट आटपायचा असतो आणि जबाबदारीचं ओझं त्या स्त्रीला असतं, आईला असतं ना, तिला आराम करण्याचा अधिकार नसतो. तर फायनली मी पार्लरमधून निघालेली आहे. घरी आल्यानंतर सगळ्यात पहिले स्वयंपाक केला, आईने जेवण केलं. आणि हा आहे माझा पार्टनर जो सुखा दुखात नेहमी माझ्यासोबत असतो आणि एक पार्टनर हॉस्टेलला आहे त्याच्यामुळे. तर हा बिचारा माझ्यासाठी जेवणासाठी थांबलेला होता आणि भरपूर असा माझा लाड वगैरे करत होता की मम्मी मी तुझ्यासाठी जेवायला थांबलो. आणि तो खरंच माझ्यासाठी माझ्याशिवाय झोपत पण नाही आणि जेवत पण नाही आणि कंटिन्यू मला कॉल राहत राहतो, मम्मी तू कहा गई थी, मम्मी तू कब आने वाली है, ऐसे. तर फायनली स्वराज आणि मी आम्ही दोघांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि जेवण केल्यानंतर स्वराजला हळदीचं दूध देत असते आणि त्यासोबत मी पण दूध घेत असते आणि माझ्या राहिलेल्या मेडिसिनसुद्धा घेत असते. तर फायनली इथं मेडिसिन वगैरे आहे ते मी घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. कारण आता हा मेडिसिन मला अजून आठ ते दहा दिवस घ्यायचे आहेत आणि याच्यासोबतच मला गोळ्यासुद्धा घ्यायच्या आहेत. तर फायनली झोपताना मी आता हे म्हणजे फ्रूट्स काय म्हणतो ड्रायफ्रूट्स आणि दूध वगैरे घेत असते. तर असा आहे माझा आजचा विचार. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा मी जागा घेऊ की फ्लॅट घेऊ आणि कसं काय, म्हणजे अजून मला सजेशन तुम्ही देऊ शकत असाल तर निश्चित द्या, जेणेकरून मला तुमच्या सजेशनचा फायदा होईल. पण मला असं वाटते की जागाच घेणं परवडेल, आपल्या मनासारखं आपण घर बांधू शकतो. तर साड्यांचा व्हिडिओ शूट केला आहे. हे पडदे, हे कर्टन आहे ना, हे पण खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता, याचा पण व्हिडिओ शूट केला. आणि जे जे प्रोडक्टचा आज मी व्हिडिओ शूट केला होता ना, ते प्रोडक्ट सगळे रिटर्नला होते. ते जे रिटर्नचे प्रोडक्ट होते ना, ते एका साईडनं मी काढून ठेवत असते, तर ते तेच प्रोडक्ट देतात मला आणि तेच प्रोडक्ट रिटर्न घेऊन जातात. तर ह्या याच्यातले जे कोणते प्रोडक्ट होते याचे फायनली व्हिडिओ झालेले आहेत आणि एवढ्या प्रोडक्टचे व्हिडिओ राहिलेले आहेत, तर त्याच्यामुळे या प्रोडक्टचे व्हिडिओ उद्या काढणार आहे. तर असा जात असतो माझा दिवसभराचा दिवस. मला कोणाचे उणे धुणे काढण्याचा वेळही नाही आणि मी स्वतःला खरंच खूप लकी समजते की मी स्वतः म्हणजे दोन मुलांचा सांभाळ छान पद्धतीने करत आहे कोणाच्या मदतीशिवाय आणि स्वामीसुद्धा माझी साथ देत आहे की मला भरपूर असं कामं देत आहे. त्याचमुळे यूट्यूबवर खूप कमी मी काम करत आहे. तर असा होता आजचा माझा दिवसभराचा ब्लॉग. तुम्हाला आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचा महत्त्वाचा सल्ला द्या देण्यास विसरू नका. Bye bye.